माझ्या मामानं येऊन तुम्हाला सर्वांना मामाची, माझ्या मेंढी माऊलीची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. या संधीचं प्रत्येक व्यक्तीनं संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल, ताई, संधीचं सोनं करायचं म्हणजे नेमकं आम्ही करायचं काय? संधीचं सोनं करायचं म्हणजे आम्ही नेमकं करायचं काय? तर लक्ष देऊन ऐका. आज प्रत्येक व्यक्तीला मनामध्ये हे वाटावं, अहो आम्ही आयुष्यभर प्रपंच करतोय, आम्ही अगदी अतोनात प्रपंच करतोय, परंतु परमार्थ करायची संधी माझ्या मामानं तुम्हाला दिलेली आहे. गावामध्ये जर सप्ताह बसला तर लहाना थोरासहित कुणालाही जाता येत नाही. परंतु आज जर पाहायला गेलं ना तर लोक घराला कुलप लावून माझ्या मामाच्या बग्ग्यामध्ये आलेली आहेत, फक्त माझ्या मामाचं दर्शन घेण्याकरता. आज प्रत्येकाला, लहाना थोरांना माझ्या मामानं स्वतःची सेवा करायची संधी दिलेली आहे, मेंढी माऊलीची सेवा करायची संधी दिलेली आहे. परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण व्हावी. माझ्या मामाच्या बग्ग्यामध्ये, माझ्या मामाच्या तळावरती तुम्ही जर 10 रुपये घालवले, जर 10 रुपये दान केले तर 100 रुपयानं देणारा माझा मामा आहे. जर तुम्ही 100 रुपये दान केले तर 1000 रुपयानं पुरवणारा माझा मामा आहे. परंतु एक लक्षात घ्या, माझा मामा कुणाच्याही सेवेचा उपकार ठेवून घेणार नाही. माझा मामा प्रत्येकाच्या सेवेचा मोबदला, प्रत्येकाच्या सेवेचा फळ प्रत्येकाला मिळणार आहे. परंतु लक्ष देऊन ऐका, प्रत्येकाला सेवेचं फळ मिळणार, परंतु प्रत्येकाची योग्य वेळ आली पाहिजे. योग्य वेळेला माझा मामा प्रत्येकाचा पगार करणार आहे. परंतु जर एखादा म्हटला ना, मामानं माझा पगार केला नाही, मी माझ्या मामाची सेवा केली आहे पण मामानं अजून माझा पगार केला नाही, तर माझे मामा सांगतात, जो असं म्हणेल ना त्याच्या सेवेची मला गरज नाही. परंतु प्रत्येकानं मनामध्ये एक इच्छा निर्माण करा. प्रत्येकानं कोणत्या ना कोणत्या हातानं इथे प्रत्येकानं दान करावं. आता पाहायला गेलं तर अधिक श्रावण चालू आहे आणि या महिन्यामध्ये तुम्हाला मामाची सेवा करायला मिळतीये, तुम्हाला मला प्रत्येकाला मामाची सेवा करायला मिळतीये. आपल्या सगळ्यांचं भाग्य थोर आहे, कारण या कलियुगातला चालता बोलता देव म्हणजे माझे बाळूमामा आहेत. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
चांगभलं.